आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील भगूर येथील बसस्थानकाजवळ फिर्यादीस जुन्या भांडणाची कुरापत काढून लाथाबुक्क्यांनी मारहाण, शिवीगाळ करत कोयत्याने डोक्यात व हातावर वार करून आरोपी हा फरार झाला होता. ही घटना 25 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली होती. याबाबत देवळालीकॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबतचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदाराकडे होता. गुन्हे शाखेचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली असता त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सहकारी अंमलदारांना सोबत घेत सदर ठिकाणी सापळा रचत सुनील अशोक भालेराव, वय 23, राहणार आनंद रोड, आंबेडकर सोसायटी, देवळालीकॅम्प येथून जेरबंद करीत पुढील कारवाईसाठी देवळालीकॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार गुलाब सोनार, सुनील आहेर, प्रकाश महाजन, परवीन वानखेडे, संजय पोटिंदे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.